नमस्कार, मी सागर चव्हाण आणि तुमचं स्वागत आहे Sadetod news. आपण जिथं उभा आहे किंवा जो तुम्ही व्हिडिओ बघितला तो आहे तासगावच्या येरळा नदीचा. अनंत चतुर्दशीच्या आधी 5 दिवसाचा गणपती असो किंवा 7 दिवसाचा असो किंवा अनंत चतुर्दशीला विसर्जन केलेला गणपती असो, सगळे गणपती या ठिकाणी आपण बघू शकता उघड्यावर पडलेले आहेत अक्षरशः. तासगावमधील बहुतांश गणपती येरळा नदीमध्ये विसर्जन केले जातात आणि पाण्याची पातळी अचानक कमी झाल्यामुळे हे सगळे गणपती अक्षरशः उघड्यावर पडलेले आहेत. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण आपण जो गणपती वापरतो किंवा जो गणपती आपल्या घरी आणतो तो POPचा असतो आणि POP पाण्यामध्ये त्याचं लवकर विघटन होत नाही आणि त्यामुळे अगदीच पाण्याची पातळी कमी झाल्यामुळं या ठिकाणी मूर्त्या अशा उघड्यावर पडलेल्या आहेत. ज्या गणपतीची आपण मनोभावे पूजा करतो, आतुरतेने वाट बघत असतो, त्या गणपतीला वाजत गाजत आणतो, त्याच गणपतीची अवस्था अशी आपण व्हिडिओमध्ये बघत असू तशी झालेली असेल तर आपल्याला त्याचं कितपत पुण्य मिळणार आहे हे देखील आपण तपासण्याची गरज आहे. मित्रांनो, या नदीमध्ये उघड्या पडलेल्या मूर्त्यांचं दृश्य आहे ना, ते अतिशय वेदनादायी आहे आणि कुठल्याही माणसाला हे सगळं बघितल्यानंतर आतून वेदना नक्की होणार आहे. त्यामुळे मी विनंती करतो की यावर्षी आपली चूक झालेली असेल, पुढल्या वर्षी आपण शाडूचा गणपती आणू शकतो किंवा आपल्या मुलांकडून छोटासा गणपती तयार करून त्याची रंगोटी करून आपण त्या गणपतीचं विसर्जन केलं तर 10 ते 15 मिनिटात ते विरघळून जाईल. मातीच्या गणपतीला आपण आणणं प्रेफर केलं पाहिजे, तरच या ठिकाणी कुठेतरी पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून आपण वाचवू शकतो. आपण बघितलं असेल आजूबाजूला जे निर्माल्य पडलेलं आहे ते देखील अक्षरशः म्हणजे नदीच्या पात्रामध्ये सगळं निर्माल्यच दिसते आणि प्लास्टिकचे कागद, पिशव्या हे सगळं त्या ठिकाणी दिसते. इतकं नाहक आपण पर्यावरणाचा ऱ्हास करतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शाडूच्या मूर्तीचा वापर आपण केला पाहिजे, जेणेकरून पर्यावरणाचं संरक्षण देखील होईल आणि आपल्या गणपतीला आपण अशा वेदनादायी चित्रात बघू शकणार नाही.